नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भिवरी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती मारुती टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आजच्या मैदानात मित्रांनो बकासूर येणार का? तर मित्रांनो, आजच्या मैदानात बकासूर आला नाही, परंतु बकासूरचा छोटा भाऊ samrajya मित्रांनो आज दाखल झाला आहे. मागच्या मुळशी मैदानात मित्रांनो samrajyaने फायनलचा गुलाल घेतला होता. चांगला असा स्पीड आहे samrajyaला सुद्धा आणि आजच्या भिवरी मैदानात सुद्धा मित्रांनो samrajya दाखल झाला आहे. बकासूर मित्रांनो मला वाटतं थोडे दिवस आरामावरती असेल. कोरेगाव हिंदकेसरीची चांगलीच तयारी करत असतील. मोहिल शेठ धुमाल असतील, मामा असतील, टॉपचं नियोजन असेल नक्कीच बकासूरचं. तर मित्रांनो samrajya आज आला आहे आणि गटाच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर मित्रांनो या गटाच्या चिठ्ठ्यांमध्ये मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 3वरती. आणि मित्रांनो गट 5 झाल्यावरती आता वैभव शेठ, वैभव मामा असतील, samrajyaला खाली खाली देखील घेऊन गेले. त्याच्यामुळे गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 3वरून 100% आपला samrajya पलताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.